नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, शेवटी सुरेश धस हे अडकलेलेच आहेत. तिकडे धनंजय मुंडेंना भेटल्यामुळे टीकेचे धनी झाले आणि इकडे औरंगाबाद खंडपीठाची सुरेश धस यांना नोटीस आली आहे. काय आहे प्रकरण जाणून घेतो आहोत आजच्या या व्हिडिओमधनं. तर मंडळी, सुरेश धस, भाजपचे आमदार सुरेश धस यांनी धार्मिक कारणांवरनं मतं मागितली. मतदानाच्या दिवशी मतदानाचे व्हिडिओ व्हायरल केले. शासकीय कर्मचाऱ्यांवर दबाव टाकून मतदान करून घेतले. निवडणूक प्रक्रियेची व्हिडिओग्राफी आणि CCTV footage याची मागणी करूनही निवडणूक अधिकाऱ्यांना माहिती पुरवली जात नाही अशा आरोपांखाली धस यांच्या निवडीला औरंगाबाद खंडपीठात आव्हान देण्यात आलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे मेहबूब इब्राहिम शेख यांनी निवडणूक याचिका दाखल केली आहे. सुरेश धस आणि निवडणूक आयोगाला इलेक्शन कमिशन मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने नोटीस बजावण्याचे आदेश दिले आहेत. या प्रकरणावर पुढील सुनवाई 5 मार्च रोजी होणार आहे. तर काय काय मुद्दे आहेत याचिकेत, काय म्हटलं आहे ते देखील जाणून घेण्याचा प्रयत्न करू. सुरेश धस भारतीय जनता पक्षाकडून विजयी झाले होते. त्यांच्याविरुद्ध निवडणूक लढवलेले राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे मेहबूब शेख यांनी निवडणूक याचिका दाखल केली आहे. त्यामध्ये असं नमूद करण्यात आलेलं आहे की धस यांनी धार्मिक कारणांवरनं मतं मागितले. मतदानाच्या दिवशी मतदानाचे व्हिडिओ व्हायरल केले. शासकीय कर्मचाऱ्यांवर दबाव टाकून मतदान करून घेतले. जिल्हा निवडणूक अधिकारी यांनी मागणी करून देखील फॉर्म 17ची प्रत त्यांना दिली नाही. निवडणूक प्रक्रियेची केलेली व्हिडिओग्राफी तसेच CCTV footage याची मागणी करून देखील त्यांना पुरवले नाही. यावरून निवडणूक अधिकारी विजयी उमेदवाराला झुकतं माप देत होते असं दिसतं आणि असे आरोप या याचिकेत केले गेलेले आहेत. या याचिकेची मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने आमदार सुरेश धस आणि निवडणूक आयोग यांना नोटीस बजावण्याचे आदेश दिले आहेत. या प्रकरणावर पुढील सुनवाई 5 मार्च रोजी होणार असल्याचं देखील समोर आलं आहे. सुरेश धस यांना कोर्टात उत्तर द्यावं लागणार आहे. निवडणुकीत नियम भंग केल्याचे गंभीर आरोप याचिकेत करण्यात आलेले आहेत. तर भाजप आमदार सुरेश धस यांनी 22 फेब्रुवारी मस्साजोग गावात जाऊन संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. संतोष देशमुख हत्या प्रकरणात आकाचे आका म्हणत सुरेश धस यांनी मंत्री धनंजय मुंडे यांच्या विरोधात जोरदार राळ उठवून दिली. मात्र काही दिवसांपूर्वी त्यांनी त्याच धनंजय मुंडेंची 2 वेळा भेट घेतल्याचं उघड झाल्यावर सुरेश धस प्रचंड टीकेचे धनी झाले होते. तर मंडळी, धस यांच्याबद्दलची ही बातमी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून अवश्य कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा.